सर्वांना नमस्कार. आपण बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला शिक्षक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. तर मी जे ज्ञानदानाचं काम करत असते, जे शिकवण्याचं काम करत असते, ते विद्यार्थ्यांच्या गळी उतरवण्याचा मी मनोमन प्रयत्न करत असते. मी त्या शिक्षक या पदासाठी उतराव होण्याचा प्रयत्न करत असते. अशाच प्रकारे मी विद्यार्थ्यांना ज्ञानाचा फायदा व्हावा म्हणून मी नवोदय विद्यालयाचं गणिताचे व्हिडिओ बनवत आहे. तर आपण सर्वजण मला सहकार्य कराल किंवा इतर विद्यार्थ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर कराल आणि सबस्क्राईब कराल एवढी अपेक्षा आहे. आज आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपण नफा तोटा याच्यावरचे दोन स्वाध्याय अभ्यासलेले आहेत, एक 9.1 आणि 9.2. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काठिण्य पातळीवरचे प्रश्न, याच्यामध्ये पहिला प्रश्न, प्रत्येकी रुपये 400 खरेदी किंमत असणारे 40 शर्ट प्रत्येकी किती किमतीस विकावे म्हणजे होणारा नफा 20 शर्टच्या विक्री एवढा असेल. बघा, खरेदी किंमत आहे प्रत्येकी 400 आणि असे 40 शर्ट खरेदी केलेले आहेत. 400 गुणिले 40 म्हणजे किती रुपये लागलेले पहा, 1 2 3 0 दशांश 16,000 रुपये लागलेले आहेत. तर पहा, ह्याची झाली त्याची खरेदी किंमत असणार आहे 16,000 रुपये ही झाली त्याची खरेदी किंमत. आता आपल्याला काय करायचं पहा, 20 शर्टच्या विक्री एवढा त्याला नफा झाला पाहिजे. म्हणजे 20 शर्ट मध्ये 40 शर्ट मधले 20 शर्टचा नफा आणि 20 शर्ट मध्येच आपल्याला काय पाहिजे, एवढी खरेदी किंमत निघाली पाहिजे. म्हणजे 20 शर्ट मध्येच याची खरेदी किंमत निघाली पाहिजे. म्हणजे एक लक्षात घ्या, अगोदर आपण कितीला घेतले होते, 400ला. ते किती शर्ट होते, 40 होते. आता आपल्याला 20 शर्ट मध्येच यायचं, म्हणजे याची किंमत आपल्याला दुप्पट करावं लागेल, म्हणजे त्याला 20 ने भागावं लागेल. 20 शर्ट मध्येच ते निघाले पाहिजेत आपल्याला त्याची किंमत त्याची 82 16. म्हणजे ते प्रत्येक शर्ट आपल्याला कितीला विकावं लागेल, 800 रुपयाला विकावं लागेल, कारण 20 शर्ट मध्ये 16,000 आले पाहिजेत आणि 20 शर्ट एवढा नफा झाला पाहिजे. म्हणजे आपल्याला प्रत्येकी शर्ट 800 रुपये एवढ्या किमतीला विकावा लागेल. पर्याय क्रमांक 4 ही त्याचं उत्तर. चला, उच्च काठिण्य पातळीवरचे प्रश्न, नफा तोटा याच्यावरचं दुसरं उदाहरण. इब्राहिमने 500 अंडी रुपये 600 प्रति 100 या दराने खरेदी केली. वाहतुकी दरम्यान त्यातील 50 अंडी फुटली. उरलेली अंडी त्याने प्रति डझन कोणत्या भावाने विकावीत म्हणजे त्याला 600 रुपये नफा मिळेल. बघा, त्याने 500 अंडी घेतली होती. अंडी किती होती, 500. कितीला बघा, प्रति डझन, बघा प्रति 100 600 रुपयाला त्यांनी घेतली होती. म्हणजे 100 अंडे 600ला. अशा प्रकारे किती अंडे घेतली होती त्यांनी, 500. मग किती खरेदी किंमत किती झाली बघू. बघा, 100 अंडे 600ला, मग 100 अंडे 600ला, असं 500ची किती भाग होते, 100 100 5, म्हणून 5 6 30, 3000 रुपये ही झाली त्याची खरेदी किंमत. किती अंडे रुपये जास्त येण्यासाठी आपल्याला म्हणजे कितीला विकावं लागतील सगळे अंडे, 3600ला, कारण 3000 खरेदी 600 रुपये फायदा व्हायचा, म्हणजे 3600 त्याची विकून आले पाहिजे. मग 3600 मध्ये आपल्याला किती अंडे विकायचे, तर राहिले किती बघा अंडे, 50 अंडे फुटले. 500 मधून 50 गेले म्हणजे 450 अंडे आपल्याला 3600 मध्ये विकायचे. एक कितीला पडेल भाऊ? 9 5 45, 9 चौक 36, 0 40, 5 1 5, 5 48, म्हणजे एक अंडा 8 रुपयाला विकावं लागेल. मग आपल्याला विचारले प्रति डझन, म्हणजे एका डझनाचं विचारले, म्हणून गुणिले 12 करायचं, 12 आठी 96 रुपये डझनाप्रमाणे आपल्याला अंडे विकावे लागतील. पर्याय क्रमांक हे त्याचं उत्तर. चला तिसरं उदाहरण बघा. हिमांशूने 10 दूरचित्रवाणी संच प्रत्येकी 12,000 प्रमाणे खरेदी केले. ते दुकानात नेण्यासाठी त्याने काही रक्कम हमाली व वाहतुकीसाठी खर्च केली. ते सर्व संच त्याने प्रत्येकी 14,500 याप्रमाणे विकले. या व्यवहारात त्याला 20,000 रुपये नफा झाला असल्यास त्याने वाहतूक व हमालीवर किती खर्च केले? बघा, त्याने 10 दूरसंच चित्रवाणी संच 12,000 याप्रमाणे खरेदी केले, प्रत्येकी 12,000, असे किती 10,000 रुपये. 10 चित्रवाणी संच, 10 चित्रवाणी संचाचे किती होतील मग पहा, 12,000 गुणिले 10 बरोबर 1,20,000. हे 10 दूरचित्रवाणी संच यांची घेतलेली किंमत आहे, परंतु ती त्याची खरेदी किंमत होणार नाही, कारण त्याला परत आणखी वाहतूक व हमाली आहे, पण ते आपल्याला काढायची ती माहित नाही. पण पहा विक्री किंमत दिलेली आपल्याला, त्याने सर्व संच त्याने प्रत्येकी सर्व संच विकलेत कितीला बघा, ही झाली विक्री किंमत लिहा. आता विक्री कितीला विकलेत बघू, 14,500 ला विकलेत. असे किती संच आहेत ते 10 संच, मग 14,500 गुणिले 10 करू म्हणजे 1,45,000. ही झाली विक्री किंमत. किती झाली विक्री किंमत झाली 1,45,000. तर पहा ह्याच्यामध्ये काय सांगितले, 20,000 रुपये नफा झालाय, म्हणजे ह्याच्यातले जे 1,45,000 आहे ना त्याच्यामध्ये 20,000 नफा आहे, म्हणजे फायदा मिळून आलेला आहे, ते नफा मिळून आलेली रक्कम आहे. मग नफा वजा करून टाकू बरं, किती रक्कम म्हणजे खरेदी किंमत आहे बघू आपण करू. 20,000 रुपये वजा करून टाकू आपण ह्याच्यातले 0 0 0 5 2 म्हणजे 1,25,000 ही झाली खरेदी किंमत. पण कशी, हमाली आणि वाहतुकीचा खर्च याचे मिळून झाले. पण आपले बघा हमाली सोडून आपले किती होते 1,20,000, म्हणजे आपल्याला इथं 5,000 रुपये कशाचा खर्च झालाय मग, तर वरचा जो 5,000 रुपये आहे तो 5,000 रुपये हा झाला हमालीचा किंवा वाहतुकीचा खर्च, 5,000 रुपये. पर्याय क्रमांक 1 हे त्याचं उत्तर. चला चौथं उदाहरण बघा. दिनेशने प्रति क्विंटल रुपये 4,000 या दराने 1 क्विंटल कांदे खरेदी केले. ते कांदे त्याने 36 रुपये प्रति किलोग्राम या दराने विकले, तर त्या व्यवहारात त्याला किती फायदा किंवा तोटा झाला? बघा प्रति क्विंटल म्हणजे 100 किलोला 100 किलोग्रॅम कितीला विकले, खरेदी केले त्यांनी पहा, 4000 रुपयाला खरेदी केले कांदे. एक 100 किलोग्रॅम कांदे 4000 रुपयाला खरेदी केले आणि विकताना मात्र त्यांनी काय केले, 100 किलो एक एक किलो न विकलेत. मग 1 किलो कितीला विकलाय, 36 ला. तर मग 100 किलोचे किती होते काढू आपण विकून. 100 किलोचे झाले बघा 3600, 3600 रुपयाला विकले त्यांनी. मग पहा घेतले होते उलट खरेदी केले होते 4000 आणि विकताना मात्र 3600 आले. म्हणजे आपल्याला तोंडी नुकसान म्हणजे तोटा आणि फायदा म्हणजे नफा. मग 400 रुपये काय झाले, त्याचं नुकसान झाले, नुकसान म्हणजे तोटा झालेला आहे. काय किती झालाय, 400 रुपये तोटा. उच्च काठिण्य पातळीवरचं शेवटचं आणि पाचवं उदाहरण अभ्यासू. सुनंदाने घाऊक कापड बाजारातून 50 साड्या 2000 रुपयांना खरेदी केल्या. या सर्व साड्या तिने प्रत्येकी 475 या प्रमाणे विकल्या. तर या व्यवहारात तिला किती नफा किंवा तोटा झाला हे काढायचे आपल्याला. तर 50 साड्या होत्या, एकूण साड्या किती 50, आणि त्या खरेदी केलेल्या तिनं 2000 रुपयांना. 2000 रुपये ही झाली त्याची खरेदी किंमत. आणि विकताना मात्र एक साडी तिने 475 ला विकली. 475 ला एक साडी. अशा होत्या किती साड्या बघा, 50. मग 50 साड्याचे किती होते ते आपण साड्यांचे झाले बघा, गुणाकार जर केला तर 23,750. म्हणजे पहा खरेदीपेक्षा विक्री जास्त आहे म्हणून नफा झाला. नफा बरोबर विक्री किंमत वजा खरेदी किंमत, म्हणजेच 23,750 वजा 20,000. 23,750 मधून 20,000 वजा केले, 23,750 मधून 20,000 वजा केल्यानंतर आलं 3,750 रुपये. काय झाला, नफा झाला. नफा 3,750 रुपये नफा, पर्याय क्रमांक सी. तर पहा विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. तर व्हिडिओ किंवा माझी शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर कुणी सबस्क्राईब करायचं असेल सबस्क्राईब करा. आपल्या मित्रमैत्रिणींना पण सबस्क्राईब करायला सांगा, जेणेकरून इतर जे गरजू मुलं आहेत तिथपर्यंत माझे व्हिडिओ पोहोचतील. धन्यवाद.